झाल्याची ब्रेकिंग न्यूज. 90,000हून अधिक मतांनी काँग्रेसचे जे उमेदवार या ठिकाणी आहेत त्यांनी मात्र विजय मिळवलेला आहे. 35 वर्षात हा थेटपणे. नंतर आणखी एक मोठी बातमी आपल्यासमोर येते ती म्हणजे 90,000हून अधिक मतांनी काँग्रेसचे कल्याण काळे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. 35 वर्षांचा अभेद्य बुरुज ढासळलेला आहे. तर कल्याण काळे यांच्या विजयासाठी असलेला हा ढोल ताशांचा गजर त्या ठिकाणी होता. अनेक धक्कादायक निकाल आपल्या सगळ्यांसमोर येताना दिसत आहेत. राजीव सर, खरं तर चित्र बदलले आणि बरेच जे उमेदवार आहेत त्यांचे सर्व प्रतिक्रिया देखील आपण बघितल्या.
नाही, मला असं वाटतं की एक ना म्हणजे आता सोशल मीडियावर या सगळ्याबद्दल, या निकालाच्या बद्दल खूप वेगवेगळ्या प्रकारे लोक व्यक्त होत आहेत आणि एक त्याच्यामध्ये आत्ता मी प्रतिक्रिया बघितली ती अशी होती, आणि केतकर ती खास तुमच्यासाठी होती, की असं म्हणणं आहे लोकांचं की आजही आत्ता आपण जर बघितलं तर काँग्रेस आणि भाजप याच्यामध्ये जवळपास 140 जागांचं अंतर आहे. आत्ता ह्या घडीलाही NDAनं बहुमताचा आकडा पार केलेला आहे. काँग्रेस आणि इंडिया आघाडीला सत्तेच्या जवळ जाणं आत्ता दूर दूरपर्यंत शक्य दिसत नाहीये. तर असं असताना भाजपला इतकं यश मिळाल्यानंतर सुद्धा भाजप पूर्ण नेस्तनाबूत झाला अशा प्रकारच्या का प्रतिक्रिया येत आहेत? भाजपचं सरकार बनतंय, सरकार बनणार आहे, मोदींनी यश ते मिळवून दिलेलं आहे, ते पुन्हा पंतप्रधान होणार आहेत, असं होतंय का किंवा असं झालंय का की 400 पारचा जो नारा होता त्याच्या जवळ